पुण्यात भाजप युवा मोर्चातर्फे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. एका महिलेवर गाडीमध्ये बलात्कार केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला आहे.
काठी लेके और डंडा लेके और जोर से बोल और जोर से बोल और झंडा लेके और जूता लेके और डरता है क्या? और जोर से बोल और जोर से बोल और बोल मेरे बहना और बोल मेरे भाई और जोर से बोल और तानाशाही पे और तानाशाही पे और जोर से बोल.
अलका टॉकीज चौकात भाजप युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी सरकारविरोधात घोषणा देत मेहबूब शेख यांना अटक करण्याची मागणी केली. जे सरकार महिला सुरक्षेसाठी शक्ती कायदा करतं त्या सरकारमधल्या पक्षाचा एक पदाधिकारी अशा प्रकारचं घाणेरडं कृत्य करतो तरीही त्याच्यावर कारवाई होत नाही हे निषेधार्ह आहे असं सांगत स्त्री शक्ती आणि स्त्री सन्मानाच्या घोषणा देण्यात आल्या. या प्रकरणी लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर भाजप युवा मोर्चाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला.
राष्ट्रवादी युवा अ, संघाचा जो अध्यक्ष आहे, प्रदेशाध्यक्ष आहे, मेहबूब मुख्तार शेख, हा बलात्कार करतो एका युवतीवरती. सुप्रियाताई जिथे महिलांचा आणि युवतींचा झेंडा घेऊन उभ्या आहेत आणि सक्षमीकरणासाठी उभ्या आहेत, त्या एक शब्दानेही याचा निषेध करत नाहीत. तो मेहबूब मुख्तार शेख परत टी व्हीवर येऊन मुलाखतही देतो, एवढी त्याची हिंमत, कारण एवढं त्याला प्रोटेक्शन आहे, कारण त्याला माहिती आहे की सरकार आपलं आहे. ह्या पद्धतीने जर ह्यांची ताकद वाढत असेल आणि ह्या पद्धतीने रेप करूनसुद्धा, बलात्कार करूनसुद्धा, अत्याचार करूनसुद्धा त्याला लाज वाटत नसेल, हा प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादीचा आहे. हे तुम्ही आम्हाला आज आदर्श घालून देताय आणि आम्हाला आज अतिशय लाज वाटते एक युवती म्हणून, जेव्हा आम्ही या सरकारच्या खाली आहोत. महाराष्ट्राचं मध्ये राष्ट्रवादीचा उपमुख्यमंत्री आहे, पुण्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत, एका शब्दाने तुम्ही टिप्पणी करत नाहीत. गृहमंत्री अनिल देशमुख असताना त्या माणसावरती कुठल्याही प्रकारचं तुमच्याकडनं एक शब्दसुद्धा येत नाही, एक ट्विट येत नाही. तुम्ही दर दर मिनिटाला ट्विट करणारी लोकं आज तुम्ही कुठे गेलात? आज सुप्रियाताईंनी सुद्धा समाजाला सांगावं की खरं घडलंय काय.
आज संभाजीनगरला जो अतिशय लज्जास्पद असा प्रकार झालेला आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे जे प्रदेश पदाधिकारी आहेत त्यांनी एका युवतीला वारंवार बलात्कार करून तिचा विनयभंग केलेला आहे. आणि जे हे आघाडी सरकार आहे, आपण ऐकतोय आता त्यांचं चाललेलं आहे की बाबा शक्ती कायदा आणायचा, परंतु आघाडी सरकार पहिल्यापासूनच पूर्णपणे स्त्रीवर जे अत्याचार असतील, बा बाकी विनयभंगाचे प्रकार असतील, या सगळ्यामध्ये अपयशी ठरलेलं आहे. आणि त्यांचं चाललेलं आहे शक्ती कायदा आणायचं. ब आमचं असं म्हणणं आहे की जे राष्ट्रवादी काँग्रेसचेच आपले आत्ता गृहमंत्री आहेत त्यांनी पहिले त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं पाहिजे की बाबा स्त्रीचा आदर ठेवला पाहिजे.
सव्वीस तारखेला ही एफ आय आर दाखल झालेली आहे.
सव्वीस तारखेनंतर आज तीस तारीख आहे. चार दिवस आरोपीला अद्याप अटक नाही. चोवीस तासाच्या आतमध्ये आरोपीला अटक झाली पाहिजे असा हा तीनशे शहात्तरचा कायदा आहे, परंतु ह्या आरोपीला अटक झाली नाही आहे. कुठंतरी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री झोपलेत का असं वाटते. त्या झोपलेल्या मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना खरं तर या ठिकाणी आम्ही उठवण्यासाठी भारतीय जनता युवा मोर्चाच्या मार मार्फत राघवेंद्र उर्फ बापू मानकर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी रस्त्यावरती उतरलो आहे. आणि जर त्याला अटक झाली नाही आरोपींना तर आम्ही तीव्र स्वरूपामध्ये येणाऱ्या चार दिवसांमध्ये पूर्ण संपूर्ण पुण्यामध्ये आम्ही चक्काजाम करून आंदोलन करू. या ठिकाणी मी त्यांना या ठिकाणी आवाहन करतो.
ताज्या बातम्या आणि विविध घडामोडींसाठी टॉप ट्वेंटी न्यूज डिजिटल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.